Hello, welcome back everybody to Jagtap Classes. तर आपल्या Jagtap Classes या चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. ठीक आहे. तर आपण बघतोय आज सिरीज. तर सिरीजचा याआधी आपण एक लेक्चर दिले घेतलेले, ठीक आहे. त्यामध्ये आपण काय बघितलं, तर त्याच्यामध्ये आपण बघितलं टाईप्स ऑफ सिरीज. ठीक आहे, टाईप्स ऑफ सिरीज. ठीक आहे. तर एक्झाममध्ये कोणत्या कोणत्या टाईपचे विचारले जातात, तर तीन टाईपचे विचारले जातात. कोणते कोणते, तर एक न्यूमेरिकल सिरीज असते, ठीक आहे. दुसरी असते एक अल्फाबेटिकल सिरीज, ठीक आहे, जी इंग्रजी अक्षरांवरती असते. आणि तिसरी असते मिक्स सिरीज, म्हणजे या दोन्हीसुद्धा त्यामध्ये मिक्स्ड असतं, म्हणजे न्यूमेरिकल्स प्लस अल्फाबेटिकल्स असे. ठीक आहे. तर आज आपण काय बघणार आहोत, तर आज आपण बघणार आहोत काही मोस्ट I P questions. ठीक आहे. आज आपण काय बघणार आहोत, तर most I M P questions, most I L P questions, previous year questions. ठीक आहे, ज्याच्यामध्ये ते पस्तीस ते चाळीस असे क्वेश्चन्स असतील. ठीक आहे, जे सर्व प्रिव्हियस इयर आहे आणि एक सर्व म्हणजे प्रत्येक प्रश्न हा एक नवीन पॅटर्न असलेला असणार आहे. प्रत्येक पॅटर्न हा आपला स-, या आधीच्या एक्झाममध्ये I B P S किंवा टी सी एसच्या एक्झाममध्ये विचारलेलाच असणार आहे. ठीक आहे. त्या व्यतिरिक्त हे हे सेशन कोणत्या एक्झामसाठी महत्त्वाचं आहे, तर तेच आपलं सरळ सेवासाठी. ठीक आहे. दुसरं आहे टी सी एससाठी, म्हणजे तलाठीसाठी. ठीक आहे. M P S C, U P S C अशा M P S C, S S C या अशा एक्झामसाठी महत्त्वाचे सेशन असणार आहे आपण. ठीक आहे. तर आपण या सिरीजचे समजा सिरीज या सेशनचे आपण कमीत कमी तीन ते चार पार्ट असणार आहे त्याचे. ठीक आहे. एका तीस तीस मिनिटाचे आपण चार सेशन असे करणार आहोत. म्हणजे प्रत्येक से क्वेश्चन तुम्हाला समजला पाहिजे या हिशोबाने आपण थोडी स्पीड आपली स्लो असेल आणि व्यवस्थित तुम्हाला एक्सप्लेन केलं जाईल. ठीक आहे. बसचा सुरू करूया आपण आपला सेशन आजचा. ठीक आहे. आपला आजचा पहिला प्रश्न आहे बघा, प्रश्न काय आहे त्याच्यामध्ये, खालील मालिकेतील प्रश्नचिन्ह बदलण्यासाठी तर योग्य पर्याय निवडा. ठीक आहे. अशा पद्धतीची आपल्याला सिरीज दिलेली असते आणि चार ऑप्शन दिलेले असतात. याच्यापैकी एक आपल्याला निवडतो टिक करायची असते. ठीक आहे.
तर आपला पहिला प्रश्न काय आहे? ठीक आहे, पहिला प्रश्न त्यांनी दिलेला आहे चार, आठ, दहा, वीस आणि बावीस. वीस आणि या ठिकाणी दिलेलं बावीस आणि इथं दिलेलं क्वेश्चन मार्क. ठीक आहे, तरी आपल्याला काढायचं आहे. काय पॅटर्न दिसतो आपल्याला? इथं दिसतं इंटू टू झालेले आहेत. ठीक आहे, पण आठचे दहा झालेत म्हणजे काय झालेलं आहे? तर प्लस टू झालेत. ठीक आहे, इथं दहाचे वीस झाले म्हणजे काय झालं? इंटू टू झाले, दुप्पट झाले. इथे वीसचे बावीस झाले म्हणजे काय? तर प्लस टू झाले. ठीक आहे, तर पॅटर्न दिसतोय आपल्याला into two plus two into two plus two. ठीक आहे, त्याच पद्धतीने इथं काय असणार आहे? Into two into two म्हणजे ट्वेंटी टू इंटू टू म्हणजे बावीस गुणिले दोन जर आपण केले तर काय भेटतं आपल्याला? तर चौवेचाळीस. ठीक आहे, तर हे आपला आन्सर असणार. तर या ठिकाणी काय ऑप्शन नंबर आपला बी. ठीक आहे, अत्यंत इझी प्रश्न होता. नेक्स्ट आपण बघू. इथं तुम्हाला आन्सर दिलेलं आहे, पॅटर्न कोणता यूज झाला ते सुद्धा सांगितलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला. ठीक आहे, हा आपण बघूया ए फाईव्ह एफ. ठीक आहे, दुसरं एफ सेवन एफ, तिसरे के इलेवन पी आणि इथं दिलेलं आपल्याला क्वेश्चन मार्क. ठीक आहे, तर बघा हा महत्त्वाचा आहे, म्हणजे एक नवीन पॅटर्न आहे, तुम्हाला या ठिकाणी नवीन काहीतरी दिसेल या पॅटर्नमध्ये. ठीक आहे, सुरुवातीला बघू ए आणि एफमध्ये काय आहे, काय रिलेशन असेल. तर एचा आपण जर नंबर बघितला तर एक आहे, एफचा आपण बघितला तर सहा आहे, म्हणजे पाचचा गॅप आहे. ठीक आहे, प्लस फाईव्ह. एफ आणि केमध्ये गॅप आहे कितीचा आहे? एफचा नंबर सहा आहे, केचा नंबर अकरा आहे, तर प्लस पाचचा गॅप. तसंच इथे आपल्याला पाचचा गॅप पाहिजे. ठीक आहे, तर के प्लस पाच म्हणजे सोळा, सोळा नंबरला कोणता लेटर येतं? तर लेटर येतं पी. ठीक आहे, तर आपल्याला इथे पी कुठं कुठं दिसते? पी तीन ऑप्शनमध्ये इथे नाही आहे, हा ऑप्शन एलिमिनेट होतो. आपल्याला फक्त या तीनपैकी जे योग्य आन्सर असेल ते आपल्याला गेस करायचे. ठीक आहे, पुढचा आपला पॅटर्न बघा, एस दिलेलं आहे आणि एसने ते फाईव्ह. ठीक आहे, फाईव्ह आणि सेवनमध्ये काय रिलेशन असेल? पाचचे सात झालेत म्हणजे काय झालेले आहे? तर प्लस टू झाले. ठीक आहे, सातचे अकरा झालेत म्हणजे काय झालेले आहे? प्लस फोर झाले. ठीक आहे, म्हणजे काय दिसतं आपल्याला? प्लस टू प्लस फोर, इथं प्लस सिक्स व्हायला पाहिजे असेल. ठीक आहे, इथं प्लस सिक्स व्हायला पाहिजे. दोन दोनच्या गॅपने ते सिरीज वाढत आहे. ठीक आहे, आत म्हणजे इथं प्लस सहा म्हणजे अकरा आणि सहा किती होतात? सतरा. ठीक आहे, त्याच्यामुळे इथं किती यायला पाहिजे? सतरा. ठीक आहे, आपल्याला सतरा कुठं कुठं दिसतं आहे? इथे सतरा, इथे सतरा, इथे पंधरा आहे, म्हणजे हा ऑप्शन एलिमिनेट होतो. आता राहिले फक्त दोन ऑप्शन, आपल्याला या दोनपैकी एक आपल्याला काढायचा. ठीक आहे, बघूया पुढचा काय पॅटर्न आहे. हे इथं दिलेलं एफ, एफचा नंबर आहे सहा, एमचा नंबर आहे तेरा, सहा प्लस सात तेरा, म्हणजे इथं प्लस सातचा गॅप. एम आणि व्हीमध्ये कितीचा गॅप आहे? एमचा नंबर आहे तेरा, व्हीचा नंबर आहे बावीस. ठीक आहे, कितीचा गॅप आहे? प्लस नऊचा गॅप आहे. पॅटर्न काय दिसतोय? सेवन म्हणजे प्लस सात होतं आहे, प्लस नऊ होतं आहे, तर इथं प्लस अकरा व्हायला पाहिजे. दोन दोनने वाढते आणि प्लस प्राईम नंबरची सिरीज आहे. ठीक आहे, प्लस अकरा इथं होते. तर व्ही प्लस अकरा म्हणजे किती? व्ही प्लस अकरा म्हणजे किती? तेहतीस. तर तेहतीस नंबरला कोणता अल्फाबेट येतो आपला? ठीक आहे, त्याला माहिती आहे का? नाही. तर आपल्याकडे अल्फाबेट आहे फक्त सव्वीस. सव्वीस नंबरला कोणता येतो? झेड. तर आपल्याला बघायचं की बाबा सत्तावीसला कोणता येतो, अठ्ठावीसला कोणता, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस आणि तेहतीस. इथे कोणते लेटर येतील आपल्याला? ठीक आहे, कोणता लेटर येतो तेहतीस नंबर? तर ठीक आहे, इथं झेडपर्यंत झालेले. झेड नंतर कोणता अल्फाबेट येतो? नाही येत. त्याच्यामुळे आपण पुन्हा ती सिरीज एपासून चालू करतो. म्हणजे सत्तावीस नंबरला आपल्याला ए भेटतो, अठ्ठावीस नंबरला बी भेटेल, एकोणतीस सी भेटेल, तीस नंबरला डी भेटेल आपल्याला. त्याप्रमाणे ई भेटेल एकतीस नंबरला, बत्तीस नंबरला एफ भेटतो आणि तेहतीस नंबरला आपल्याला जी ना जी भेटेल. ठीक आहे, अशा पद्धतीने उत्तर जर सव्वीसपेक्षा जास्त नंबर दिला तर पुन्हा एपासून आपल्याला ती सिरीज सत्तावीस नंबरला एपासून पुन्हा अल्फाबेटिकल सिरीज आपण चालू होते. ठीक आहे, तर या ठिकाणी आपलं आलेले तेहतीस नंबर पाहिजे. आपल्या तेहतीस नंबरला अल्फाबेट आलेलं आपल्याला जी. ते जी कुठं दिसते आपली? जी इथंच दिसते आपल्याला फक्त. ठीक आहे, त्याच्यामुळे आपला ऑप्शन नंबर आहे जी. ठीक आहे, हा सुद्धा नाही, ऑप्शन नंबर सी आपला करेक्ट. ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला एक्सप्लेनेशन सुद्धा दिलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघ काय दिलेलं आहे पुढच्या प्रश्नामध्ये. तेरा, पंधरा, अठरा, सतरा, तेवीस, एकोणावीस, नंतर क्वेश्चन मार्क. ठीक आहे, तर बघा तेराचे पंधरा झाले म्हणजे काय झाले? प्लस दोन. ठीक आहे, पंधराचे अठरा झाले म्हणजे काय झाले? प्लस तीन. पण इथे पॅटर्न थोडासा हलतोय. अठराचे सतरा झाले म्हणजे मायनस वन, म्हणजे बघा plus two plus three minus one.
इथे काय होतं आहे प्लस सिक्स आणि इथे काय होतं आहे मायनस फोर. पॅटर्न काही भेटतो आहे का आपल्याला? नाही, सर्व काही ॲप्रॉक्सिमेशनच. ठीक आहे, तर पॅटर्न काही भेटत नाही आपल्याला. तर त्याच्यामुळे थोडंसं वेगळं डोकं आपण लावलं पाहिजे या ठिकाणी. ठीक आहे, काय लावता येईल डोकं वेगळं वेगळ्या पद्धतीने काय विचार करता येईल आपल्याला? ठीक आहे, वेगळ्या पद्धतीने विचार करताना आपण इथे एक अल्टरनेट नंबरची सिरीज असते. तेराचे या ठिकाणी अठरा झाले म्हणजे काय झाले प्लस फाईव्ह, अठराचे या ठिकाणी तेवीस झाले म्हणजे काय झाले प्लस फाईव्ह, तसेच तेवीसचे या ठिकाणी प्लस पाच मी काय व्हायला पाहिजे तर एकोणतीस, हे आन्सर येतं. ठीक आहे, ठीक आहे. आता इथे बघा आपण इव्हन पोझिशनला सुद्धा चेक करूया तर काय प्लस प्लस टू झालं, प्लस टू झाले म्हणजे आणि तसेच इथं सुद्धा याच्यानंतर जो वर्ड आहे जो नंबर येईल त्यासाठी सुद्धा प्लस टूचा पॅटर्न फॉलो होतो. ठीक आहे, म्हणजे अल्टरनेट सिरीजमध्ये काय असतं तर एकानंतर एक, एकानंतर एक सोडून दुस दुसरा जो पॅटर्न फॉलो होतो तर तशीच ती सिरीज असते. म्हणजे बघा एक दोन तीन चार पाच सहा तर असे नंबर असते. तर अल्टरनेट म्हणजे एक हा घ्यायचा, याचा नंबर एक मधला सोडून द्यायचा, हा एक सिरीज चालते, एक याप्रमाणे सिरीज चालते, एक याप्रमाणे सिरीज चालते, एक इथं चालते अशी. त्याचप्रमाणे ही इथे चालते, इथे चालते, एक इथे चालेल आणि एक इथे चालेल, म्हणजे एक अल्टरनेट सिरीज याला असं म्हणतात. ठीक आहे, तर या ठिकाणी आपला आन्सर आलं होतं एकोणतीस. ठीक आहे, आपलं योग्य आन्सर काय आलेला तेवीस आणि पाच एकोणतीस नाही तर अठ्ठावीस. ठीक आहे, आपलं बरोबर आन्सर आहे अठ्ठावीस. आणि इथे नसेल तर आपण पुन्हा त्याचा लिहू, आपला आन्सर आहे अठ्ठावीस, तेवीस आणि पाच अठ्ठावीस. ठीक आहे, बघूया पुढचा प्रश्न काय. या ठिकाणी तुम्हाला आन्सर दिलेले आहे, पॅटर्न काय फॉलो होतो तो दिलेला आहे. ठीक आहे, पुढचा आपण बघूया काय पॅटर्न दिलेला आहे. बरं, दिलेलं चौदा अठ्ठावीस सव्वीस बावन्न पन्नास शंभर आणि या ठिकाणी दिलेला क्वेश्चन मार्क. ठीक आहे, काय पॅटर्न फॉलो होतोय पॅटर्न बघूया आपण. चौदाचे अठ्ठावीस झाले म्हणजे काय झाले इंटू टू झाले, दुप्पट झाले. ठीक आहे, अठ्ठावीसचे सव्वीस झाले, काय झाले मायनस टू, सव्वीसचे पुन्हा बावन्न झाले, काय होते इंटू टू दुप्पट झाले.
सव्वीसचे ब बावन्नचे पुन्हा पन्नास झाले, काय झाले? Minus two. Pattern लक्षात येतोय का? या ठिकाणी into two minus two into two minus two. तसंच इथं इंटू टू केले तर बरोबर शंभर आले. त्यामुळे हाच पॅटर्न पुढे आपला फॉलो करावा लागेल. इंटू टू झाले या ठिकाणी तर इथे minus two, hundred minus two that is ninety eight. ठीक आहे, तर आपला आन्सर काय यायला पाहिजे? Option number B ninety eight. ठीक आहे, हा नवीन पॅटर्न आहे, नोट डाऊन करून घ्या. ठीक आहे, पुढचा काय आहे आपला पॅटर्न या ठिकाणी बघा, ऑप्शन आहे, आन्सर आहे आणि पॅटर्न कोणता फॉलो झाला ते सुद्धा दिलेलं आहे. पुढचा आपला प्रश्न आहे बघा फिफ्टी टू बी, ठीक आहे, फिफ्टी फाईव्ह डी. ठीक, याला आपण थोडासा मोठा प्रश्न आहे हा, नवीन पेजवरती. ठीक आहे, काय होता प्रश्न आपला? फिफ्टी टू बी, ठीक आहे, त्याच्यानंतर फिफ्टी फाईव्ह डी, त्याच्यानंतर फिफ्टी एट एफ, त्याच्यानंतर sixty one H, sixty four H. ठीक आहे, इथं दिलेलं आहे क्वेश्चन मार्क आणि इथं दिलेलं आहे आपल्याला सिक्स्टी सेवन एल. ठीक आहे, तर हा इथं काय पॅटर्न फॉलो होतोय? ठीक आहे, तर पॅटर्न बघा काय फॉलो होतो. ठीक आहे, फिफ्टी टूचे फिफ्टी फाईव्ह झाले, काय झाले? प्लस तीन. फिफ्टी फाईव्हचे फिफ्टी एट झाले, काय पॅटर्न आहे? प्लस तीन. आपण सध्या फक्त न्यूमेरिकल्सबद्दल बोलतो. ठीक आहे, फिफ्टी एटचे सिक्स्टी वन झाले, प्लस तीन. त्याचप्रमाणे सिक्स्टी वनचे इथं प्लस तीन झाले तर काय येईल? Sixty four. ठीक आहे, इथं आपल्याला अजून एक चेक करायचं आहे, जर सिक्स्टी फोरचे जर प्लस तीन झाले तर हा नंबर यायला पाहिजे, तर येतो आहे का? सिक्स्टी फोर प्लस तीन केलं तर सिक्स्टी सेवन येतो आहे का? तर बरोबर आहे. त्याच्यामुळे आपला जो आन्सर आहे या ठिकाणी जो पॅटर्न आपण काढलेला आहे तो योग्य म्हणता येईल. या ठिकाणी येते सिक्स्टी फोर. ठीक आहे.
पुढचा काय पॅटर्न बघू आपण. इथं बीचं झालं डी म्हणजे काय प्लस टू, दोन आणि चार, बीचा नंबर दोन आहे, डीचा नंबर चार आहे, प्लस टूचा पॅटर्न आहे. इथे डीचं एफ झाले प्लस टू, एफचं पुन्हा एच झाले पुन्हा प्लस टूचा पॅटर्न आणि एचचे इथं पुन्हा प्लस टू झाले तर जे येतं. पण अजून चेक करायचं जेमध्ये जर पुन्हा प्लस टू केलं तर एल येत आहे का, तर जेचा नंबर आहे दहा, एलचा नंबर आहे बारा, तर जे प्लस टू बारा बरोबर एल म्हणजे ओके, म्हणजे एल जो पॅटर्न आहे आपला तो बरोबर आहे. तर बघू हे ऑप्शन आहे का. ठीक आहे, आपल्याला चेक करावं लागेल ना ऑप्शन आहे का. सिक्स्टी फोर जे आपला आन्सर आलेलं आहे तर या ठिकाणी ऑप्शन आहे ऑप्शन ए. ठीक आहे, तुम्ही चेक करू शकता या ठिकाणी पॅटर्न काय आहे. नंबर्स प्लस तीन झाले आणि letters gap by plus two, लेटर्समध्ये plus टूचा gap. ठीक आहे, बघूया पुढचा प्रश्न आपला. अतिशय सोपा पॅटर्न काय, वन झिरो फोरचे वन झिरो सिक्स, एकशे चारचे एकशे सहा झालेत, काय पॅटर्न आहे प्लस टू, एकशे सहाचे एकशे नऊ झालेत, काय पॅटर्न प्लस तीन, एकशे नऊचे एकशे चौदा झालेत, काय पॅटर्न प्लस पा फाईव्ह. तर इथं ऑप्शन क्वेश्चन मार्कचा एक आहे, काय पॅटर्न बघा दोन तीन पाच आणि या ठिकाणी काय आहे सात. कोणती सिरीज आहे तर प्राईम नंबरची सिरीज आहे आणि त्यापैकी दोन दोन हे काय आहे हा एकमेव सममूळ संख्या असते. ठीक आहे, जी सम पण आहे आणि मूळ पण आहे. दोनला दोन व्यतिरिक्त कुठल्या संख्येने भाग जात नाही, त्यामुळे ते मूळ आहे आणि ते समसुद्धा आहे. ठीक आहे, तर आपला पॅटर्न बघा plus two plus three plus five plus seven इथं झालं पाहिजे. तर एकशे चौदा प्लस सेवन म्हणजे प्लस सात किती तर एकशे वीस. या ठिकाणी आपला आन्सर यायला पाहिजे एकशे वीस. तर आहे का ऑप्शनमध्ये, तर ऑप्शन नंबर ए. ठीक आहे, बघा या ठिकाणी दिलं तुम्हाला सिरीज दिलेली, आन्सर दिलेलं आहे वन ट्वेंटी, पॅटर्न कुठला फॉलो होते ते दिलेले. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा आपला, हा सुद्धा त्याच पद्धतीमधला आहे. ठीक आहे, काय पॅटर्न आहे पाचशे सहाचे पाचशे दहा झाले, काय पॅटर्न आहे प्लस फोर, ठीक आहे. पाचशे दहाचे सहा सोळा झाले, काय पॅटर्न आहे? Plus six. पाचशे सोळाचे पाचशे चोवीस झाले, काय पॅटर्न आहे? प्लस आठ. पाचशे चोवीसचे पाचशे चौतीस झाले, काय पॅटर्न? प्लस दहा. तर पाचशे चौतीसचा प्लस काय पॅटर्न बघा, plus four plus six plus eight plus ten, म्हणजे इथं प्लस ट्वेल्व म्हणजे प्लस बारा. म्हणजे बघा अधिक चार सहा आठ दहा आणि इथं बारा. ठीक आहे. पाचशे चौतीस प्लस बारा किती? फाईव्ह फोर्टी सिक्स, पाचशे सेहेचाळीस. ठीक आहे. आहे का इथं ऑप्शनमध्ये? ऑप्शन नंबर एक. ठीक आहे. हे जे बघा आन्सर दिलेले आहे, पॅटर्न काय फॉलो होतो ते दिलेले आहे. ठीक आहे. हा महत्त्वाचा पॅटर्न. ठीक आहे. नवीन पेजवरती घेऊ आपण त्याला. काय आहे बघा प्रश्न आहे तेराशे वीस. ठीक आहे. इथं ही जागा रिकामी, इथं आपल्याला काहीतरी भरायचं आहे ते. ठीक आहे. दुसरा आहे सहाशे साठ, पुढचा आहे दोनशे वीस, पंचावन्न आणि अकरा. काही पॅटर्न दिसतोय का? सहाशे साठचे दोनशे वीस झाले, दोनशे वीसचे पंचावन्न झाले, पंचावन्नचे अकरा झाले. काही पॅटर्न दिसतोय का? ठीक आहे. तर पॅटर्न त्या ठिकाणी बघा, सहाशे साठला जर आपण तीनने डिवाइड केलं तर दोनशे वीस भेटतं आपल्याला. ठीक आहे. दोनशे वीसला जर आपण चारने डिवाइड केलं तर पंचावन्न भेटतं आहे. पंचावन्नला जर का आपण पाचने डिवाइड केलं तर अकरा भेटतं आहे. ठीक आहे. म्हणजे काय दिसतं आपल्याला? डिवाइड बाय तीन, चार आणि पाच. त्याच्यामुळे जर ही जर सिरीज आपण पकडले तर या ठिकाणी डिवाइड बाय टू झाले पाहिजे. ठीक आहे. डिवाइड बाय टू करायसाठी इथं काय येऊ शकतो आपला आन्सर? तेराशे वीस सहाशे साठ इंटू टू आपण केलं. ठीक आहे. तेराशे वीसला जर आपण दोनने डिवाइड केलं तर सहाशे साठ येणार इंटू टू. तसंच या ठिकाणी काय पॅटर्न फॉलो होईल तर डिवाइड बाय वन, तर या ठिकाणी तेराशे वीस डिवाइड बाय वन तेराशे वीस. ठीक आहे. हा एक पॅटर्न होतो. त्याचप्रमाणे जर आपल्याला बघितलं आपण की दुसरा आपण काय logic लावू शकतो या ठिकाणी. ठीक आहे. तर आपल्याला दुसरं logic या ठिकाणी जर चेक करायचं. ठीक आहे. आन्सर आपलं सेमच येणार, पॅटर्न काय?
तेराशे वीस क्वेश्चन मार्क, सहाशे साठ आहे, दोनशे वीस आहे, पंचावन्न आहे, अकरा. ठीक आहे, काय दिसतं आपल्याला? अकरा पाचशे पंचावन्न इंटू पाचचा पॅटर्न आहे. ठीक आहे, या ठिकाणी हे इंटू पाच झालेले आहे. ठीक आहे, पुढचा काय आहे? पंचावन्न चे दोनशे वीस झाले, इंटू चारचा पॅटर्न आहे. हा पॅटर्न तुमच्या कधी लक्षात येईल? जेव्हा तुम्ही नंबर सिरीजचे शंभर ते दीडशे क्वेश्चन तेव्हा तुम्ही सॉल्व कराल, तेव्हा तुम्हाला एका सिरीजचे दोन ते तीन पॅटर्न सांगता येतील. ठीक आहे, इंटू तीन झालेत. इथं बघितलं तुम्ही तर सहाशे साठचे इंटू टू झालेत तेराशे वीस, पुन्हा याचे इंटू वन झाले ते. ठीक आहे, त्याच्यामुळे जे आपला क्वेश्चन मार्कच्या जागेचे आन्सर आहे ते आहे तेराशे वीस. ठीक आहे, बघू आपण आपल्या ऑप्शनमध्ये आहे का की. ठीक आहे, तेराशे वीस आहे का ऑप्शन नंबर डी. ठीक आहे, म्हणजे एका सिरीजचे आपण दोन logic बघितले. ठीक आहे, जर सरळ बघितलं तर ती संख्या त्याप्रमाणे डिवाइड होत जाते. जर आपण तेच सिरीजचा जर उलटा विचार केला, जर उजवीकडून डावीकडे जाताना जर त्या सिरीजचा विचार केला आपण, तर ते इन ते डिक्रीजिंग नंबरने मल्टिप्लाय होत जाते. इथं पाचने मल्टिप्लाय झाला, इथे चारने मल्टिप्लाय झाला, ते तीनने मल्टिप्लाय, इथे दोनने आणि इथे एक. ठीक आहे, इथं तुम्हाला दिलेलं आहे divide by one two three four five respectively. ठीक आहे, पुढचं सिरीजसुद्धा त्याच पद्धतीची आहे आणि सोपी आहे. ठीक आहे, काय दिलेलं आहे पॅटर्न? छत्तीसशे डिवाइड बाय टू जर का आपण केले तर अठराशे भेटत आहे. अठराशेला जर आपण पुन्हा दोनने डिवाइड केलं तर नऊशे भेटत आहे. नऊशेला पुन्हा आपण दोनने डिवाइड केलं तर इथे ती संख्या भेटेल. तर काय भेटेल? नऊशेला जर दोनने डिवाइड केलं तर आपल्याला चारशे पन्नास भेटत आहे आणि चारशे पन्नासला दोनने डिवाइड केलं आपल्याला ही संख्या भेटते का? जर भेटत असेल तरच तो पॅटर्न त्या ठिकाणी फॉलो होतो. चारशे पन्नासला जर आपण दोनने डिवाइड केलं तर काय भेटतं आपल्याला? तर दोनशे पंचवीसच भेटतं. या ठिकाणी डिव्हिजन करून बघा, बेदोने चार, बेदोने चार आणि एकला एक, बे पंचे दहा, दोनशे पंचवीस आहे का आपल्याकडे? ठीक आहे, तर आहे का आपल्याकडे ऑप्शनमध्ये? आपल्याला काय पाहिजे? नऊशे डिवाइड बाय दोन या ठिकाणी आपल्या ऑप्शनमध्ये पाहिजे चारशे पन्नास, तर आहे का ऑप्शनमध्ये? तर ऑप्शन नंबर बी. ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे, पॅटर्न पण दिलेला आहे. ठीक आहे, पुढचा आपला काय पॅटर्न आहे?
या ठिकाणी बघा, एलचं ओ झालं आहे, म्हणजे एलचा नंबर आहे बारा, ओचा नंबर असतो पंधरा, प्लस तीन झाले या ठिकाणी. ठीक आहे, ओचा आर झाले पुन्हा प्लस तीन, ओचा नंबर अठरा, पुन्हा या ठिकाणी प्लस तीन, पुन्हा एकवीस. ठीक आहे, पुन्हा प्लस तीन जर केले, एकवीस आणि तीन किती होतात? चोवीस. चोवीस नंबरला काय भेटतं आपल्याला? तर एक्स. तर एक्सपासून आहे का इथे? ठीक आहे, आहे. आपल्याला आन्सर या ठिकाणी अजून कळलेला नाही. ठीक आहे, फक्त हा जो ऑप्शन आहे तो एलिमिनेट होऊ शकतो. ठीक आहे, एमचा नंबर आहे तेरा, एस. ठीक आहे, थोडं मोठं क्वेश्चन आहे, आपण याला दुसऱ्या पेजवरती. ठीक आहे, काय आहे प्रश्न, काय होता बघा, एल एन फाईव्ह, ठीक आहे, ओ पी सेवन, ठीक आहे, आर एस नाईन, do बी अकरा आणि या ठिकाणी क्वेश्चन मार्क आहे. ठीक आहे, काय आहे पॅटर्न? एलचं ओ झालं आहे प्लस तीन, ठीक आहे, ओचा आर झालं आहे म्हणजे पंधराशे अठरा झाले प्लस तीन, आरचं यू झालं आहे म्हणजे आरचा नंबर आहे अठरा, यूचा नंबर आहे एकवीस, प्लस तीन पुन्हा, तर यूमध्ये पुन्हा प्लस तीन केले तर आपल्याला या ठिकाणी भेटेल, तर यूचा नंबर आहे एकवीस आणि इथे आपल्याला काय भेटेल? एकवीस प्लस तीन चोवीस, चोवीस नंबरला काय भेटतं आपल्याला? तर एक्स भेटेल आपल्याला या ठिकाणी. ठीक आहे, पुढचा पॅटर्न बघा, एमचं काय झालेलं आहे या ठिकाणी? पी झालेलं आहे. एमचा नंबर आहे तेरा, पीचा नंबर आहे सोळा, किती झाले? प्लस तीन. ठीक आहे, पुन्हा जर आपण बघितलं तर पीचं झालेलं आहे एस, पीचा नंबर आहे सोळा, एसचा नंबर असतो एकोणावीस, पुन्हा या ठिकाणी प्लस तीन झाले. ठीक आहे, एसचा नंबर एकोणावीस, पुन्हा इथं व्ही, व्हीचा नंबर असतो बावीस, पुन्हा या ठिकाणी प्लस तीनचा पॅटर्न आहे, त्याच्यामुळे पुन्हा बावीस, या ठिकाणी पुन्हा प्लस तीन जर केले तर बावीस आणि तीन किती होतात रे? पंचवीस. पंचवीसला कुठला नंबर होता आपल्याला? एक्स आणि वाय. ठीक आहे, इथपर्यंत आलं आहे. आता आपल्याला शेवटचा एक ते पॅटर्न बघायचा आहे. ठीक आहे, कुठला आहे? तर पाच आहेत, पाचचे सात झालेत, काय झालं? प्लस टू, सातचे या ठिकाणी नऊ झाले, किती? Plus two.
नऊचे पुन्हा या ठिकाणी अकरा झाले. कितीचा पॅटर्न आहे? प्लस टूचा आहे. पुन्हा या ठिकाणी प्लस टू, इथं प्लस टू म्हणजेच तेरा. तर अकरा आणि तेरा किती होतात? तर चोवीस आहे का आपल्या ऑप्शनमध्ये? एक्स वाय चोवीस असा ऑप्शन आहे. बघूया आपण एक्स वाय चोवीस. ते बघा अकरा प्लस दोन या ठिकाणी येते तेरा, अकरा प्लस दोन तेरा म्हणजे एक्स वाय तेरा असा पॅटर्न तिथे दिसतो आपल्याला. ठीक आहे, चोवीस नाही होणार ते. अकरा प्लस दोन या ठिकाणी तेरा, एक्स वाय तेरा असा ऑप्शन पाहिजे आपल्याला. तर इथे दिसतोय आपल्याला ऑप्शन नंबर ए. ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे. ठीक आहे, पॅटर्न पण तुमचं जर तुम्ही इथे दिलेलं नाही आहे पण या ठिकाणी तुम्ही ते लक्षात घेऊ शकता. ठीक आहे, ठीक आहे, आपलं हे सेशन आपण इथपर्यंतच बघतोय. ठीक आहे, नेक्स्ट पार्टमध्ये आपण अकरा ते वीसपर्यंत क्वेश्चन बघणार. ठीक आहे, thank you everybody.